भीष्मपितामह आणि कर्ण यांचा संवाद कर्णाच्या पराक्रमासमोर सुद्धा का झुकावे लागले कुरुक्षेत्राच्या युद्धापूर्वी पितामहांनी सूर्यपुत्र कर्णाला एक आद्रादी म्हटलं होतं त्यामुळे कर्णाला खूप राग आला होता कर्ण पितामहांना म्हणाला जोपर्यंत तुम्ही जिवंत असाल तोपर्यंत मी युद्ध करणार नाही जर तुम्ही या युद्धामध्ये पांडवांचा वध केला तर मी वनात निघून जाईल आणि जर तुम्ही पांडवांच्या हातून मारले गेले तर तुम्ही ज्यांना महारथी मानता मी एकटाच त्यांना सगळ्यांना मृत्यूच्या दारापर्यंत नेईल असे बोलून करणाने दहा दिवसांपर्यंत युद्धामध्ये भाग घेतला नव्हता भीष्मांनी नेहमीच कर्णाचा अपमान केला होता त्यांनी तर एक दिवस असे सुद्धा म्हटले होते की कर्ण ज्ञानामध्ये पांडवांचा एक चतुर्थांश सुद्धा नाही पण एकदा अशी सुद्धा वेळ आली की जेव्हा भीष्मांनी सुद्धा कर्णाची प्रशंसा केली भीष्म का कर्णाचा अपमान करत असत आणि कर्णाच्या पराक्रमासमोर का भीष्मांना झुकावे लागले होते हे तु जाणून तुम्ही आश्चर्यचकित होतात कौरवांचा सेनापती बनल्यानंतर भीष्मांनी युद्धामध्ये इतका गोंधळ घातला होता की त्यांना मारण्यासाठी पांडवांना कपट करावं लागलं होतं शिखंडीला समोर ठेवून अर्जुनने पितामहांना शरशय्येवर झोपवलं होतं जेव्हा कर्णाने भीष्मवधाविषयी ऐकलं तेव्हा कर्ण सगळ्यात आधी पितामहांजवळ गेला आणि विश्वांचे पाय पकडून त्यांना प्रणाम केला कर्ण पितामहांना म्हणाला मी तोच कर्ण आहे जो नेहमी तुमच्या डोळ्यांमध्ये चलत होतो तुम्ही ज्याचा नेहमी तिरस्कार करत होते पितामह हो, माझा काय दोष होता तुम्ही नेहमीच का माझा अपमान करत असत कर्णाला प्रणाम करताना पाहून पितामहांना खूप आनंद झाला त्यांनी कर्णाला मिठी मारली आणि म्हणाले कर्ण मी नेहमी तुझा अपमान करत असे पण तरीही तू मला भेटण्यासाठी इथे आला त्यामुळे मला खूप आनंद झाला आज मी तुला एक रहस्य सांगणार आहे कर्ण तू राधा आणि पुत्र नाही तू माता कुंतीचा मुलगा आहे जेव्हा तुझा जन्म झाला होता तेव्हा कुंतीने तुला नदीमध्ये प्रवाहित केलं होतं तू राधा आणि अधिरथला जेव्हा सापडला तेव्हापासून ते तुला त्यांचा पुत्र मानत आले आहेत तेवर्षी नारद श्रीकृष्ण आणि वेदव्यास ऋषींनी मला हे रहस्य सांगितले होते कर्ण मी कधीही तुझा तिरस्कार करत नसे तू महावीर आहे पण तू तुझे भाऊ पांडवांचा द्वेष करत होतास त्यामुळे तुझे तेज कमी करण्यासाठी मी तुला कठोर शब्दात बोलत असे कर्ण मला तुझे पराक्रम माहीत आहेत हे देवता समान कर्ण या जगामध्ये कोणीही तुझ्यासारखा नाही मी फक्त कुलभेदाच्या कारणांमुळे तुझा अपमान करत असे तू युद्धामध्ये अर्जुन आणि श्रीकृष्णांसारखा आहे भानुमती स्वयंवरामध्ये एकट्यानेच शंभरपेक्षा जास्त राजांना हरवलं होतं महादुर्जन जरासंधसुद्धा तुझ्यासमोर टिकू शकला नव्हता दिग्विजयावेळी तो तुझ्या पराक्रमाने संपूर्ण पृथ्वीला जिंकले होते तू निष्ठावान आणि सत्यवादी आहे तेजामध्ये तू दुसऱ्या सूर्यासमान आहे देवपुत्रांसारखे तू युद्धामध्ये अलौकिक कार्य करण्यासाठी सक्षम आहेस आधी तुझ्यावर माझा जो राग होता तो आता गेला आहे जे व्हायचं ते होऊन गेलं आहे पण तू आता मी जे बोलतो ते ऐक पांडव तुझे भाऊ आहे तू त्यांना जाऊन भेट तू पांडवांबरोबर असलेली तुझी शत्रुता आता संपव हे ऐकून कर्ण म्हणाला माता कुंतीने तर जन्म झाल्याबरोबर माझा त्याग केला होता राधा माता आणि अधिरत बाबा यांनी तर माझं पालनपोषण करून मला मोठं केलं आहे जेव्हा कोणीही माझ्याबरोबर नव्हतं तेव्हा दुर्योधनानेच माझी साथ दिली होती त्यामुळे मी त्यांच्याबरोबर विश्वासघात करू शकत नाही पितामह मला मा माहीत आहे युद्धामध्ये मी पांडव आणि श्रीकृष्णांसमोर जिंकू शकत नाही पण तरीही मी माझ्या धर्माला अनुसरून युद्ध करेन हे सगळं ऐकून भीष्म म्हणाले तू या शत्रुभावाला सोडू शकत नसशील तर तू धर्माला अनुसरून युद्ध कर तुला जे पाहिजे ते तू प्राप्त करशील जगामध्ये सगळ्या नात्यांपेक्षा मित्रता मोठी आहे तू दुर्योधनाचा खरा मित्र आहे त्यामुळे तू जा आणि पूर्ण शक्तीने युद्ध कर कौरवांची युद्ध करण्याची आज्ञा घेत आणि त्यांना विजय प्राप्त करून दे मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री नक्की लिहा